तालुक्यातील तासवडे टोल नाक्यावर कोल्हापूर सातारा पुणे दरम्यान असणाऱ्या रस्त्यावर आणि या रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांच्या दुरावस्थेबाबत काँग्रेसचे आंदोलन सुरू असून या आंदोलनात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्याचबरोबर काँग्रेसचे इतर पदाधिकारी सहभागी झाले आहेत यावेळी रस्ता दुरुस्त करा अन्यथा टोल बंद करा अशी घोषणाबाजी देखील करण्यात आली व सरकारचा निषेध करण्यात आला अखिल भारतीय काँग्रेस चा रस्त्याच काम पूर्ण होयपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत पुणे कोल्हापूर हा राष्ट्रीय महामार्ग या राहा म राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे कोल्हापूर सातारा सांगली पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतो आहे ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने तीन तास लागतात त्या प्रवासाला साडेपाच सहा तास लागायला लागले टोलवर या ठिकाणी गर्दी होती ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील लहान मुलं असतील एकदा प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती ह्या पलीकडे सुद्धा ज्या असतात जेव्हा राष्ट्रीय महामार्गावरच्या काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते त्या तिथं जेव्हा हे अँब्युलन्सेस या रस्त्याने जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो आणि म्हणून राज्य सरकार केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही गैरसोय होती साडेपाच सहा तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून टोल या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत सहा वेगळीकडे आंदोलन केलं जात आहे तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे कसले व्हिडिओ त्याचे जे व्हिडिओ आहेत ना आता गाड्या तुम्ही सोडता घेतल्या दुसरीकडे तिकडे कर्मचारी आहेत ना ते फास्टटॅग स्कॅन करतात आज आम्ही त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही शासन ठोस निर्णय घेत नाही जोपर्यंत टोल घ्यायचा नाही आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत नाहीतर ह्या ठिकाणी जे काय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते